नमस्कार. आपल्याकडे अशा जुन्या साड्या असतात ज्या आपल्याला वापरून वापरून कंटाळा आला असतो, थोडं तेलकट डाग पडलं असतं किंवा वापरून कंटाळा झाला असतो किंवा कुठेतरी फिसकलं असतं किंवा चिरतं असतं कधी कधी, त्यामुळे आपल्याला ह्या साड्या टाकून द्याव्याशा वाटतात. भरपूर वस्तू तयार करू शकतो आपल्या घरात, bag, purse, travel bag, shopping bag अशा पद्धतीने ह्या प्रकारच्या बॅग आपण बनवू शकतो. त्या माझ्या सगळ्या चॅनलवर आहेत, ते नक्की बघा. आणि पहिल्यांदा माझ्या चॅनलवर आला असाल तर तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, ज्याकरून माझे दर दररोज जे नवीन वेगवेगळे व्हिडिओ येतात ते तुम्हाला बघायला मिळतात. आपल्याकडे असे जुने पडदे असतात, साडी असते, ओढणी असते, कापड असतं, त्यापासून आज आपण बस्कर, Godhadi, पायपुसणी शिवलेली बघणार आहोत. माझ्याकडे ही अशी सिल्कची साडी होती, ती थोडी खराब झाली होती म्हणताना मी त्याचं असं बस्कर शिवलेलं आहे. जेवायला पाहुणे येतात तेव्हा आपल्याला त्यांना बसायला काय ते द्यायचं असतं. आजकाल चटईवर आपल्याला आता छान वाटत नाही, पण आपल्याकडे असे भरपूर कपडे असतात, त्याच्यापासून आपण हे बस्कर शिवू शकतो. बस्करचा व्हिडिओ माझ्या चॅनलवर आहे, त्याची मी लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये देत आहे, ते तुम्ही नक्की पहा. मी इथं पूर्ण कापड लावलं आहे, आडव्या आणि उभ्या टिपा मारलेल्या आहेत. परत त्याला साडी साडीचा जो बॉर्डर असतो तो बॉर्डर घेऊन दोन्ही बाजूला जोडलेला आहे आणि इथं असं पायपिंग केलं आहे. तुम्ही बघू शकता पायपिंग किती सुंदर झालेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही लहान पायपिंग करू शकता किंवा मोठं पायपिंग करू शकता. हे अशा पद्धतीने बस्कर झालेलं आहे बघा. हे बा डिझाईन असं दिसतंय. माझ्याकडे चॉकलेटची कॉटनची साडी होती, काठ असा पूर्ण जोडलेला आहे. ही मोरपंखी साडी पासून मी बनवली आहे, किती सुंदर दिसते बघा. त्याला ऑरेंज कलरचं काठ होतं साडीला, ते मी असं जोडलेलं आहे. माझ्याकडे अशी चांगली साडी होती, त्याच्यावर बारीक छोटे छोटे बुट्टे होते. खूप जुनी होती साडी ही, काटापदराची असल्यामुळे आपण आता फारसं काटापदराची साडी नेसत नाही आणि आता कंटाळा पण आला असतो, त्यामुळे आपण ह्याच्यापासून बस्कर शिवू शकतो. मी माझ्याकडे बेडशीट होतं, ह्या बेडशीट पासून हे Godhadi शिवली आहे. दोन्ही बाजूला सेम कापड लावलाय, तुम्ही वेगळं वेगळं सुद्धा कापड लावू शकता. आपल्याकडे जर साड्यापासून करायचं नसेल तर आपल्याकडे बेडशीट असतं, चादर असतं किंवा छोटे मोठे तुकडे असतात, त्यापासून तुम्ही हे असं बस्कर शिवू शकता. माझ्याकडे पांढरं चादर होतं, त्या चादरीपासून मी हे बस्कर शिवलेलं आहे. पाहुण्याला सुद्धा खूप छान वाटतं बघायला. आपल्या घरात जुने भरपूर कपडे असतात, त्यापासून मी kitchen runner बनवला आहे, बेडशीट पासून बनवला आहे. कधी कधी आपलं मध्ये बेडशीट विरघळलेलं असतं, त्यामुळे आपण टाकून देतो, पण जेव्हा आपण खोचतो किंवा साईडला जे कापड उरतं त्यापासून मी हे पूर्ण पुढचा आणि मागचा भाग केला आहे आणि जे मध्ये खूप खराब होतं ते सगळं मी आत घातलंय. जुने कपडे, शर्ट, पॅन्ट चे तुकडे सगळे करून मी ह्याच्यामध्ये घातलेले आहे. आपण किचनला स्वयंपाक करताना फरशी गार असते, त्यामुळे आपल्याला बर्शन कट्ट्याला जेवढा लागत असेल तेवढा आपण करू शकतो. आपल्या दारात घालायला हे पायपुसणी शिवलेली आहे, तुम्ही कुठेही वापरू शकता, बाथरूम पशी, वॉशरूम पशी, सिंक पशी तुम्ही हे घालू शकता. आपल्या घरात भरपूर जुने कपडे असतात, त्यापासून आपण ह्याचा वापर करू शकतो आणि मार्केटमधून विकत आणण्यापेक्षा आपल्या घरच्या घरी हे बनवू शकतो. ह्याचे सगळे व्हिडिओ माझ्या चॅनलवर आहेत, ते तुम्ही नक्की बघा. माझ्याकडे असा जुना पडदा होता, त्या जुन्या पडद्यापासून मी बस्करमध्ये आत घातलेले आहेत सगळे हे, आणि त्याच्यावर हा पडदा मी त्याच्यावर लावलेला आहे. त्याच्यापासून मी एक मोठीची Godhadi शिवली आहे.
अशी Godhadi शिवली आहे. हे बघा, सगळं तयार झालेलं आहे. हे बस्कर शिवलेलं आहे मी. ही Godhadi झालेली आहे सहा बाय आठ इंचाची. हे बस्कर. तुम्हाला थोडा जरी माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, ज्याच्यामुळे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. माझ्या चॅनलवर तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे बॅग वगैरे बघितलेलेच असतात, पण त्याची पूर्वतयारी तुम्ही बघितली नसते. आज तुम्हाला पूर्वतयारी दाखवतीये. मला चार बस्करचे ऑर्डर आले आहेत. आत मी पडदा, बेडशीट वगैरे जुन्या साडी वगैरे वापरणार आहे. इथं मी सगळे साडीचे आणि पडद्याचे कडेचे काठ असतात ते काढून घेतलेले आहेत. अजून काम चालू आहे माझं. इथं एक पडदा आहे, ह्या पडद्याचं Godhadi शिवायची आहे. वरून खाली पडदा लावणार आहे. माझं तुम्ही घर बघत असाल, कुठेही ठेवला तरी कॅमेरा हा पुरत नाही आहे मला.